नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण वडिलांचे नाव श्रीनाथ चव्हाण वय त्रेचाळीस कोणी कोणाला काढले तेच कळत नाही <स्षया> आणि मग काल आम्ही जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगाशी अशी बोललो होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही हे राज्य निवडणूक आयोगाकडे येतं आता राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही भेटल्यानंतर राज्य निवडणूक आयोग म्हणते हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येतं दोन हजार चोवीसच्या अगोदरची जी यादी आहे त्याच्यामध्ये फक्त मी काही नावं आपल्याला फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवतो म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्राला लक्षात येईल मतदारसंघ एकशे साठ कांदिवली पूर्ण पूर्व नाव धनश्री कदम वडिलांचे नाव दीपक कदम वय वर्ष तेवीस आता नाव दीपक रघुनाथ कदम वडिलांचे नाव रघुनाथ कदम वय एकशे सतरा <laughs> मतदारसंघ एकशे एकसष्ट चारको नाव नंदिनी महेंद्र चव्हाण वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण वय वर्ष एकशे चोवीस वय एकशे चोवीस आता वडिलांचे डिटेल्स नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण वय त्रेचाळीस कोणी कोणाला काढले तेच कळत नाही हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अगोदरचा घड दोन हजार दो चोवीस नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईट वरती यादी जाहीर केली ज्याच्यामध्ये फक्त नाव आहे फोटो नाही पत्ता नाही काही नाही आणि बघ काल आम्ही जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगाशी बोलत होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही हे राज्य निवडणूक आयोगाकडे येतं आता राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही भेटल्यानंतर राज्य निवडणूक आयोग म्हणतो हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे येतं दोघेही प्रतिनिधी हे केंद्रीय निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी आहेत आणि महा म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना या संपूर्ण मतदार याद्या न दाखवण्याचं चा, याच्यात काय मिळणार तुम्हाला यात तर फक्त घोळ होणार आहेत आणि आता आम्ही फक्त त्यांच्यासमोर एवढंच सांगितलं की या मतदार याद्या जोपर्यंत सुधारणार होत नाही तुमची सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका आता साधारणपणे आपण जर समजा महानगरपालिकेच्या किंवा के स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर समजा आपण पाहिल्या तर गेल्या पाच वर्षामध्ये निवडणुका झालेल्या नाहीये मग जर पाच वर्ष जर समजा या निवडणुकांमध्ये गेलेली असली तर मग याद्या सुधारण्यासाठी अजून सहा महिने गेले तर काय फरक पडतो आणि मला असं वाटतं की या याद्या सुधारल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नये हेच आज आम्ही त्यांना सर्वांनी सांगितलेलं आहे म्हणजे त्यांनी आता काहीतरी काल एक आम्ही आमची भेट झाल्यानंतर त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय पक्षांना आठ दिवस दिले म्हणजे हे सहा सहा आठ आठ महिने काम करणार आणि राजकीय पक्षांनी आठ दिवसामध्ये सगळ्या छाननी करून द्यायची कसं शक्य आहे आणि म्हणून तो काल जो त्यांनी काय नोटिफिकेशन काढले ते एक तर रद्द करायला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि आज आम्ही त्यांना सांगितलेलं की या निवडणुका तुम्ही घेऊ नका उद्या ते काय याच्यावरती निर्णय करतायत हे आम्ही एक दोन दिवसात पाहू आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं सर्व राजकीय पक्ष मिळून आम्ही एका निर्णयापर्यंत येऊ तो निर्णय तुम्हाला अजून दोन तीन दिवसांनी सांगू <coughs>